बोल शंकर भगवान, नर्मदा मैया की जय, नर्मदा महापुराण की जय. दादाजी महाराज म्हणतात की गंगेमध्ये स्नान केल्यानंतर आपल्या पापाचा काय होतो? नाश होतो. पण गंगेमध्ये स्नान करणं तेवढंच महत्वाचं आहे, पण अपने मन को नहलाना चाहिए, अपने मन को नहलाना चाहिए. तैसे चित्त शुद्ध नाही काय करील साबण. साबण किती अंगाने घासली पण मन शुद्ध झालं नाही, त्याला महत्व नाही. आपण पॉन्ड्स लावली, कोणती कोणती साबण आहे? लाईफ बॉय आहे, हा पियर सगळ्यात मोती साबण. चला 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 काय स्नानाला चला. दिवाळीच्या पहाटे अभ्यंग स्नानाची वेळ झाली आहे. मोती साबण, मोती साबण, मोती साबणाने स्नान केलं पण कुठंतरी काय, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, एक महत्वाचं वाक्य बोलतो. आपण संसार सागरामध्ये आहे, तर संसार सागरामध्ये राहत असताना आपल्याला थोडासा रागलो करावंच लागल. पण महत्वाचं काय, ज्यावेळेस आपण भगवंताच्या मंदिरामध्ये आलो, मंदिरामध्ये आल्यानंतर सुद्धा आल्यानंतर तेवढ्या पुरतं तरी आपल्या मनाची काय असली पाहिजे, शुद्धता असली पाहिजे. आपल्या मनामधला भाव हा शुद्ध असला पाहिजे. छोटे दादाजी महाराज म्हणतात की माझ्या दरबारामध्ये पहा, दादाजी महाराज किती आपल्याला सोपं करून ठेवला आहे. दरबार में आने के पहले अपने मन में जो विचार है वो गेट के सामने रख देना चाहिए, अंदर प्रवेश करना चाहिए. जाने के बाद अपना पहा की दयालू भगवंत आहे. दादाजी महाराज असे आहे, एवढे दयालू आहे कधी कुणाचा कोण कसा आहे हे पाहत नाही. एवढे परम दयालू सद्गुरु दादाजी महाराज आहे. सद्गुरु दादा वाले की जय, भगवान की जय, आनंद स्वामी की जय, गुरुनाथ महाराज की जय. म्हणून मनाला जर शुद्ध करायचं असेल तर ही दादाजी महाराजांची कथा, ही नर्मदा महापुराणाची कथा आपल्याला श्रवण करावी लागेल. ही कथा श्रवण केल्यानं, नाम घेतल्यानं, भजलो दादाजी का नाम, भजलो हरिहरजी का नाम, या नामाचं भजन केल्यानं आपल्या मनाला काय होते, शांती प्राप्त होते. एवढं महात्म्य दादा नामाचं आहे. एवढं नाम नाम कसं आहे, एवढं नामाला महत्व आहे. आणि तेच नाम आपल्याला जगन्नाथ दादाजी महाराजांनी सांगितलेलं आहे. नामाचा मोती पेरून गेला,
नामाचा मोती पेरून गेला, नामाचा मोती पेरून गेला, काठच्या रानात, काठच्या रानात दिसतोय कसा दादाजी माझा, दिसतोय कसा दादाजी माझा या भयान वनात. भयान वनात.
नामाचा मोती पेरून गेला, नामाचा मोती पेरून गेला, भयान वनात दिसतोय कसा दादाजी माझा या भयान वनात.
केला ते केला पुन्हा नेला निर्वळ नेला आम्या पान कागया गेला काळाचा एक एक
हो हो.
केला ते केला पुन्हा केला निर्वळ नेला झाडाचं पान.
या भयान नामाचा मोती पेरून गेला या भयान वनात, दिसतय कसा दादाजी माझा या भयान वनात. म्हणून दादाजी महाराजांनी आपल्याला ते नाम सांगितलं, एवढा नामाचा महिमा आहे. म्हणून गंगा स्नानावर आपल्या त्या त्या नामाचं नामाच्या स्नानामध्ये स्नान करणं हे महत्वाचं आहे. अशा प्रकारे मार्कंडेयजी महाराज युधिष्ठिराला या कलोडी तीर्थाचं महात्म्य सांगतात. ती गंगा मैया नर्मदा मैयाच्या तीरावर आली, नर्मदा मैया मध्ये स्नान केलं आणि ती गंगा मैया, हा लक्षात घ्या, गंगा मैया मध्ये रोजच लोक स्नान करतात आणि स्नान केल्यानंतर आपल्या पापाचं काय करतात, नाश करतात. मग आता ही गंगा मैया एवढं पाप कुठं ठेवणार आहे, कुठं ठेवणार एवढं पाप आहे का जागा कुठे ठेवाले? एवढे लोक गंगेमध्ये जाऊन स्नान करते, मग काय म्हणतो आपण, गंगा बा गंगा सागर सब तीरथ बारंबार, गंगा सागर एक बार.
एक बार.
मग आता गंगेमध्ये गेल्यावर स्नान केल्यावर ते पाप ठेव, तिनं किती मोठं पाप जमा केलं असं, हा किती मोठं पाप जमा केलं, मग तिने काही ना ते पाप कुठंतरी नेऊन टाकायला लागलं ना. ते गंगा मैया गंगा मैया जे काही पाप झालं हे घडलं, ते पाप जेवढं जमा झालं या सगळ्या पापाचा नाश करण्यासाठी नर्मदा मैयाच्या तटावर गेली, नर्मदेमध्ये स्नान केलं आणि त्यावेळेस ती गंगा मैया ते पाप जे जमा झालं होतं या पापापासून गंगा मैयाची काय झाली, मुक्तता झाली. एवढी आनंद कंदी एवढी श्रेष्ठ या कलियुगामध्ये तारण हारिणी तिला गंगा म्हटल्या गेला आहे. महादेवाच्या रुद्रदेहापासून घामापासून उत्पन्न झालेली ही नर्मदा मैया आहे. एवढं महात्म्य या नर्मदा मैयाचं आहे. ज्याला जे जे प्राप्त करायचं आहे ते सगळ्या ठिकाणी थकले, त्याला शेवटी नर्मदेच्या ठिकाणी यावं लागलं. अशी आनंद कंदी रेवा मैया आहे. बोल नर्मदा मैया की जय. अशा प्रकारे गंगा मैया त्या ठिकाणी या पापाचा नाश करण्यासाठी एका पशुचं रूप तिनं धारण केलं आणि पशुरूपामध्ये ती पशुरूपाला पशुरूप धारण करून ती नर्मदा मैयाच्या तटावर आली, नर्मदेमध्ये स्नान केलं. म्हणून नर्मदेवर आपण जातो, अनेक पक्षी राहतात. पक्षी येते, ते पक्षी त्या पाण्यामध्ये आंघोळ करते. पक्षी किलबिलाट करत नर्मदे तटावर येतात, किलबिलाट करतात, त्या ठिकाणी पक्षी आंघोळ करतात. हा लक्षात घ्या. म्हणून नर्मदेच्या तटावर जे पक्षी आहे हे सुद्धा त्या रूपामध्ये येऊन स्नान करतात. एवढं महात्म्य नर्मदा मैयाचं आहे. पण पशुरूपामध्ये ती गंगा मैया आली होती आणि आपल्या पापाचा नाश त्या ठिकाणी केला. तर वर्षामधून एक वेळास एक एका दिवशी गंगा मैया ही नर्मदा मैयाच्या ठिकाणी राहते. मग गंगा आणि नर्मदे नर्मदा या दोन्हीच्या स्नानाचं पुण्य आपल्याला नर्मदेवर प्राप्त होते. नर्मदा मैया की जय. असं म्हणतात की या ठिकाणी आपल्या मनामध्ये जे रजगुण आहे, तमोगुण आहे, क्रोध आहे, पाखंड आहे, ईर्ष्या आहे, या सर्व दोषांचा जर आपल्याला त्याग करायचा असेल तर आपल्याला हे कलोटी नावाचं तीर्थ आपल्यासाठी महत्वाचं आहे. या ठिकाणी जर ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा, त्या ठिकाणी महादेवाची पूजा करावी, शंकराला स्नान घालावे आणि त्या ठिकाणी दान दक्षिणा द्यावी आणि आपल्या पितृगणाचा उद्धार त्या ठिकाणी करून घ्यावा. एवढं महात्म्य या कलोटी तीर्थाचं आहे. बोलो बोलो कलोटीश्वर महादेव की जय, नर्मदा मैया की जय. मार्कंडेयजी महाराज आणखी एका तीर्थाचं महात्म्य सांगतात. तस्यैवानंतर राजानिती तीर्थ व्रजे शुभमः सर्व पापहरं पुंसा नंदिना निर्मित पुरा. जे नंदीजी महाराज आहे, हे नंदीजी महाराज एक वेळेस नर्मदा मैयाच्या तटावर गेले. त्या ठिकाणी त्यांनी शिवलिंग स्थापित केलं आणि महादेवास त्या ठिकाणी पूजन केलं. शंकर भगवंताने त्यांना आशीर्वाद दिला की हे नंदी, मी तुझ्या नावाने या ठिकाणी स्थित राहील आणि जे लोक तुझी पूजा करतील, त्या ठिकाणी माझं पूजन करतील, ते निश्चितच मला या ठिकाणी प्राप्त होतील, त्यांना शिवलोकाची प्राप्ती होईल, असा आशीर्वाद महादेवाने नंदीजी महाराजांनी दिला. त्या तेव्हापासून ते तीर्थ नंदिकेश्वर या नावानं प्रसिद्ध झालं. बोले नंदिकेश्वर महादेव की जय. पुन्हा एका तीर्थाचं महात्म्य सांगतात, कोटीश्वर तीर्थाचं महात्म्य सांगतात. ततो गच्छेतु राजेंद्रम तीर्थ कोटीश्वर परमः ऋषिकोटी समायतः तत्र वै गुरुनंदना. कोटीश्वर नावाचं तीर्थ आहे. मग हे कोटीश्वर नाव का पडलं? सर्व देवी देवता सर्व देवी देवता त्या ठिकाणी आले. कोटी देवी देवता नर्मदेमध्ये आले, त्यांनी त्या ठिकाणी स्नान केलं, त्या ठिकाणी त्यांनी जे लिंग स्थापित केलं त्याला कोटीश्वर हे नाव झालं. बोले कोटीश्वर महादेव की जय. आणि पुन्हा एक कथा सांगतात, सुंदर अशी कथा सांगतात की पुढे सांगतात की व्यास नावाचं तीर्थ आहे, व्यास व्यास तीर्थ आहे. त्या व्यास तीर्थाचं काय महत्व आहे ते महत्व मला सांगा असं युधिष्ठिरजी महाराज म्हणतात. ततो गच्छेन महिपाल व्यासतीर्थ मनोत्तम दुर्लभ मनुज्ये पुण्यमंतरिक्षे व्यवस्थितमः. व्यासजी महाराजांचा जन्म कसा झाला आणि काय झाला हे तुम्ही भागवत कथेमध्ये श्रीमद